माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आता मी माझा स्वलिखित अभंग म्हणत आहे. महाशिवरात्र. महाशिवरात्र हे शिवशंकरा, अभिषेक करा महादेव. शंकर पार्वती लग्नाचा सोहळा, महादेव भोळा शिवरात्री. फळ आराणे आत्मा तृप्त झाले, मंदिरात आले भक्तगण. गोकर्ण येथील महाबळेश्वर, देवांचा ईश्वर महादेव. शिवात्मलिंग रावणाला दिले, आईने पूजिले रावणाच्या. पायाचा उद्धार पाप्यांचा उद्धार केला शिवरात्री. पायी चाले यात्री प्रवासात, उपवास केला आराधना केली, मन तृप्त झाली शिवशंभू. शिवशंभू राजा मनी माझ्या भागाव, सौ प्रमिलाचा भाव महादेवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझा स्वलिखित अभंग.